मित्रांनो नमस्कार. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा आजचा दिवस चौदावा आणि या चौदाव्या दिवसाचे ही आहेत पाच शब्द. आपण फळांची नावे पाहत आहोत आणि या फळांची नावांमध्ये मराठीतील नावे तुम्हा प्रत्येकांना माहीत आहेत, पण यालाच इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो याचा विचार आपल्या मनामध्ये क्वचितच आला असेल. पण चला आत्ता ही खरी वेळ आहे त्याचं इंग्रजीमधले पर्यायी अर्थ किंवा त्याला काय म्हणतात हे आपण बघूया. आजचा पहिला शब्द आहे दिस is pomegranate, त्यालाच आपण डाळिंब म्हणतो. दुसरा शब्द आहे जामून, याला आपण जांभूळ म्हणतो. त्यानंतर तिसरा शब्द आहे सपोटा म्हणजेच चिकू. पुढचा शब्द आहे मस्कमेलन म्हणजेच खरबूज. आणि शेवटचा शब्द आहे कॅनबेरी म्हणजे करवंद. चला प्रत्येक शब्दांचं स्पेलिंग आपण जाणून घेऊया. पॉमग्रॅनेट म्हणजे P O M E G R A N A T E, pomegranate म्हणजे डाळिंब. आपण सर्वजण खातो डाळिंब. इथं महाराष्ट्रामध्ये सांगोल्याचं डाळिंब खूप फेमस आहे, पंढरपूरचं डाळिंब खूप फेमस आहे. डाळिंब म्हणजे पॉमोग्रॅनेट. त्यानंतर आपल्या घरामध्ये एखादं तरी याचं जामुनाचं झाड असतं. जामून म्हणजेच त्याला जांभूळ म्हणतो आपण. J A M U N, jamun म्हणजे जांभूळ. त्यानंतर सपोटा, एस ए, इथं बघा spelling S A P O T A, sapota म्हणजे चिकू. चिकूचं झाड बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतं. त्यानंतर मस्कमेलन, स्पेलिंग आहे M U S K M E L O N, muskmelon म्हणजे खरबूज. उन्हाळ्यामध्ये टरबूजाबरोबरच आपण खरबूजसुद्धा खात असतो आणि याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. मग तुम्हाला उन्हामध्ये खूप तहान लागते, तर आपण काय करतो, ज्या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं जसे की वॉटरमेलन, त्याला टरबूज म्हणायचं आणि मस्कमेलन म्हणजे खरबूज म्हणायचं. समजलं? चला, मस्कमेलन म्हणजे खरबूज. आता शेवटचा शब्द आहे आजचा, this is cranberry, C R A N B E double R Y, cranberry म्हणजे करवंद. करवंदाची फळे आपण खाल्लेली आहोत. आपण डोंगर माथ्यावरती किंवा शेतामध्ये गेल्यानंतर करवंदाची झाडे असतात. तर मित्रांनो चला इंग्रजी बोलायला शिकूया. आजचा दिवस चौदावा, ही आहेत आजची पाच शब्द. चला बघूया आपण लागलीच पाच नवीन वाक्य. आजचं पहिलं वाक्य आहे कृपया पेन्सिलने लिहा. Please write with a pencil. कृपया पेन्सिलने लिहा असं आपण कधी म्हणतो? लहान मुलांना समजा पेननी त्यांची हँडरायटिंग चांगली येत नसेल तर आपण त्यांना पेन्सिलनं लिहिण्याचं सजेशन करतो. का? कारण पेन्सिलनं लिहिलेलं आपण त्याला खोडू शकतो आणि पुन्हा चांगलं लिहिण्याचा प्रयत्न करण्याचं सजेशन आपण देऊ शकतो. किंवा बऱ्याचदा विज्ञानामध्ये, सायन्समध्ये तुम्हाला पेन्सिलनं बऱ्याचशा आकृत्या किंवा डायग्राम काढाव्या लागतात, तिथं पेन्सिलनं लिहा असं म्हणतो. मग तिथं म्हणूया कृपया पेन्सिलने लिहा, म्हणजेच please write with a pencil. त्यानंतर आजचं दुसरं वाक्य बघूया आपण. त्यांना चहा प्यायला आवडेल. बघा, आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत किंवा आपण आपल्या मित्रांच्या घरी गेलेलो आहोत, ते आपल्याला विचारतील की तुम्हाला कॉफी प्यायला आवडेल की चहा प्यायला आवडेल. मग तिथं आपला जो कॉमन मित्र आहे तो म्हणेल त्यांना चहा प्यायला आवडेल. चहा प्यायला आवडेल त्यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणूया they would like to have a tea. त्यांना चहा प्यायला आवडेल. याऐवजी <clears throat> जर तुम्हाला कॉफी प्यायला आवडेल असं म्हणायचं असेल तर काय म्हणणार? टी ऐवजी कॉफी शब्द आपण ऍड करणार आहोत. They would like to have a coffee किंवा they would like to have a milk. म्हणजेच काय, याचा अर्थ मराठीमध्ये मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये पाठवा. They would like to have a milk असा मी शब्द प्रयोग केलेला आहे. मग याला आपण मराठीमध्ये कसं लिहिणार? कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. त्यानंतर तिसरं तिसरं वाक्य आहे ते शक्य होणार नाही. It may not be possible. मित्रांनो, बऱ्याचदा आपणाला एखादं कार्य करायचं असतं आणि त्यासाठी जी डेडलाईन दिलेली असते, समजा आपणाला एखादे जवळपास उदाहरण संग्रह सोडवायचा आहे आणि ते एका दिवसामध्ये सोडवायचं आहे आणि समजा तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादा कार्यक्रम अटेंड करायचा आहे, तर तुम्हाला ते करणं शक्य असेल का? नाही. मग त्यावेळेस तुम्ही काय म्हणणार? ते शक्य होणार नाही. आमच्या पालकांना आपण असं म्हणतो की ते आज शक्य होणार नाही कारण आज कार्यक्रम आहे आणि मला पूर्ण वेळ मला कार्यक्रमामध्ये द्यावा लागणार आहे, तर आज शक्य होणार नाही, ते मी उद्या करू शकतो. तर ते शक्य होणार नाही यासाठी it may not be possible. काय म्हणायचं आहे? एखादं काम करणं आज शक्य नसेल तर आपण म्हणणार आहोत ते शक्य होणार नाही, म्हणजेच it may not be possible, ते शक्य होणार नाही. त्यानंतर चौथं वाक्य आहे मी यावर विश्वास ठेवू शकत नाही. I can't believe it.
I can't believe it. इथं कांट म्हणजे दोन शब्दांचा हा आपण इथं शॉर्ट फॉर्म किंवा कॉन्ट्रास्ट विचारतो. हां, याला आपण कंप्रेस केलेलं आहे. I can't म्हणजे इथं कॅनॉट सुद्धा म्हणू शकतो. I cannot believe it. मग त्यालाच आपण I can't म्हणजे थोडंसं पुढचं व्हर्जन. I can't, मी यावर विश्वास ठेवू शकत नाही. आपण बऱ्याचदा काय होतं, आपल्या वर्गातला टॉपर विद्यार्थी आहे आणि समजा त्यानं आजचा होमवर्क केला नाही, मग त्यावेळेस आपण काय म्हणतो? I cannot believe, मी हा मी यावर विश्वासच ठेवू शकत नाही की आपल्या क्लासचा जो टॉपर आहे त्यानं होमवर्क केला नाही. तर त्यावेळेस म्हणू मी यावर विश्वास ठेवू शकत नाही. I can't believe it. त्यानंतर आजचं पाचवं वाक्य आहे, पाचवं वाक्य आहे त्याने डॉक्टरांना भेटावे. He should visit a doctor. बघा, समजा तुम्ही आजारी आहात, तुमचा मित्र आजारी आहे आणि त्यामुळं तो शाळेला येत नसेल, तर आपण काय म्हणू? त्याला सजेशन देऊ, त्याने डॉक्टरांना भेटावे. He should visit a doctor. तर त्याने डॉक्टरांना भेटावे यासाठी पर्यायी वाक्य आहे he should visit a doctor. तर मित्रांनो, ही आहेत आजची पाच नवीन वाक्ये. परत पुन्हा एकदा भेटूया नवीन पाच शब्दांसहित, नवीन पाच वाक्यांसहित दिवस पंधराव्यामध्ये, आणि ते कधी? उद्या. चला इंग्रजी बोलायला शिकूया मोहिमेतला आजचा चौदावा दिवस आपण इथं संपूया. Thank you so much.